मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पंचायत कर्मचाऱ्यांनी सकाळी लवकर स्वच्छता मोहीम राबवून नेटकं नियोजन केलं होतं. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीसाठी ज्येष्ठ समाजसेवक धनंजय माळी, ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष युनुस मुल्ला, अभ्यासू ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगुले, ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सौ वैशाली कुंभार, माने वहिनी सौ अलका चौगुले, धनंजय उर्फ राकेश चौगुले, महावीर करवते, सुनील चौगुले, ॲडव्होकेट संदीप बन संदीप बन्ने आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.
एकशे छप्पनावी जयंती साजरी होत आहे. तर या आज या ठिकाणी आपल्या मानकापूर ग्रंथालयामध्ये आपण गांधी जयंती साजरी करत आहोत. गांधी गांधींचा जन्म गुजरातमध्ये पोरबंदर येथे अठराशे एकोणसत्तर साली झाला. कारण त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई व वडिलांचे नाव करमचंद असे होते. त्यांचं शिक्षण इंग्लंडमध्ये सगळा इंग्लंडमध्ये झालं आणि हा देश ज्यावेळा ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये होता, गुलामगिरीमध्ये होता, त्यावेळी अहिंसा मार्गाने हा देश स्वतंत्र करण्यासाठी अंगावर कुठलेही वस्त्र न पांघरता आपल्या देशातील जनता उघडी नागडी राहते, पण आपण सुद्धा अंगावर वस्त्र घालायचे आणि हा निर्धार करून हा देश अहिंसा मार्गानं स्वतंत्र करून आपल्या आपल्याला दिला आणि त्यांचं या देशासाठी महात महान योगदान आहे महात्मा गांधींचं. आणि आज त्यांच्या या एकशे छप्पन्नव्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो.